कसबे सुकेणे येथून जवळच असलेल्या पिंपरी शिवारात आहेर वस्तीवर शुक्रवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास निफाड वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणारा बिबट्या जेरबंद झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. गेल्या आठ दिवसांपासून पिंपरी शिवारात गायकवाड वस्ती, रेल्वे फाटक या परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घालत पाळीव कुत्रे, शेळ्या, बोकड यांना लक्ष्य केलं होतं. त्यामुळे बिबट्याची मोठी दहशत परिसरात पसरली होती. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी निफाड वनविभागानं ठिकठिकाणी पिंजरे लावले होते. शुक्रवारी विजय आहेर यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात सायंकाळी आठ वाजता बिबट्या जेरबंद झाला असून यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. दरम्यान याच शिवारात आणखीन दोन बिबटे असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. रात्री उशिरा निफाड बचाव पथक आणि वनपाल भगवान जाधव यांच्या पथकानं बिबट्याला ताब्यात घेत त्याला निफाड येथील रोपवाटिका उद्यानात नेण्यात आलंय. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेने, निफाड.